मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेरलगत चारणपाडा परिसरात आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी सुमारे 1:30 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तथापि वाहनातील प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार MP 09 ZF 8997 क्रमांकाची चारचाकी कार ही ठिकरी, मध्य प्रदेश येथून जालना येथे जात असताना भरधाव वेगात येणाऱ्या KA 51 AC 6172 क्रमांकाच्या आयशर कंटेनरने मागून जोराची धडक दिली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील ग्रामस्थ घटनास्थळी धावले. अपघाताची माहिती मिळताच तालुका पोलीस आणि महामार्ग पोलीस पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. तसेच जखमींना महामार्ग रुग्णवाहिकेतून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातात चारचाकी वाहनाचा मागील भाग पूर्णपणे चुराडा झाला असून कंटेनर शिरपूरच्या दिशेने जात होता, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. पुढील तपास व आवश्यक कारवाई शिरपूर तालुका पोलिसांकडून सुरू आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.